रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी, आपण आहोत वारीच्या वाटेवरती. वारीच्या वाटेवरती अनेक तरुण वारकरी आपल्याला भेटतायत. त्यापैकीच महाराष्ट्रातील अनेक कीर्तनकार मंडळी आज आपल्याला या ठिकाणी भेटत आहेत. महाराजांना विचारूया कुठून आलायत आणि कितवी वारी आहे आणि सर्व आपलं पूर्ण नाव वगैरे सांगायचं.
मी हरिभक्तीपरायण बालाजी महाराज बोराडे, परंडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणाहून आलेला आहे. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक 77मध्ये युवकवीर माऊली महाराज पटाडे आमचे स्नेही मित्र आणि आम्ही सोबत त्या ठिकाणी वारीच्या वाटेवर प्रवास करत आहोत. खरं तर गेल्या 8 वर्षापासून या ठिकाणी वारी सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी आहोत.
वारी सोहळ्यात सहभागी होताना किंवा घरून निघताना ही ओढ नेमकं वारी जवळजवळ आल्यावर काय भावना निर्माण होतात?
भावना अशा आहेत की विश्वाला वंदनीय संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे आणि वारकरी संप्रदायातली साधना म्हणजे एक वारी आहे. जसं चातक पक्षाला पावसाची ओढ होते, तसं त्याच पद्धतीने आषाढ महिना सुरू झाला की प्रत्येक वारकऱ्याला ओढ असते ती म्हणजे पंढरीच्या वारीची. आणि जसं तुकाराम महाराजांचा अभंग आहे, कन्या सासुऱ्यासी जाये मागे परतून पाहे, ज्या ठिकाणी सासरी गेलेल्या मुलीला माहेराला कधी जाईल अशी ओढ जशी अंतःकरणामध्ये निर्माण होते, त्याच पद्धतीने प्रत्येक वारकऱ्याला त्या ठिकाणी आषाढी वारीची ओढ निर्माण होत असते.
म्हणजे संत तुकोबाराय पुन्हा सांगतात की माझे माहेर पंढरी. खऱ्या अर्थानं पंढरी हे आमचं माहेर आहे आणि माहेराला जाताना जशी मुलीची अवस्था होती तीच अवस्था आमच्या सर्व वारकऱ्यांची होते. बाप पांडुरंग, मी कारण पांडुरंगाला बा म्हणेल कारण उभ्या विश्वाचा तो बाप आहे. कारण शेतात राबणारा आमचा बापसुद्धा पांडुरंगासारखा भासतो, म्हणून तो आमच्या काळजाचा ठाव घेतो. जर आता अनेक वारकरी संप्रदायामध्ये नवीन तरुण येऊ इच्छित आहेत किंवा येत आहेत तुमच्या सर्वांकडे बघून, तर त्यांना काय संदेश असेल वारीच्या माध्यमातून, किंवा ते घरून वारी बघतायत त्यांनी वारीत यावं असं काही संदेश आहे?
खरं तर कुठल्याही गोष्टीला वय आहे. अगदी आपण MPSC UPSC करायचे असेल तर त्याला वयाची अट आहे, शिक्षक भरती असेल त्यालाही वयाची अट आहे, कुठल्याही गोष्टीला वयाची अट आहे, तसं संप्रदायाला सुद्धा एक वयाची अट आहे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात की तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. तरुण म्हणजे तेजस्विता, त्याग आणि तत्परता या गुणांचा समुच्चय म्हणजे तरुण आहे. आणि खरं तर आता परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी तरुण व्यसनाधीनकडे वळतोय, त्या ठिकाणी नैराश्याकडे वळतोय. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीला उत्तर वारकरी संप्रदाय आणि वारी जर काय शिकवत असेल तर अल्पसंतुष्टी म्हणजे आहे त्या गोष्टीमध्ये संतुष्ट कसं राहायचं ही वारी त्या ठिकाणी शिकवते. म्हणून त्या ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये कुठलंही संकट येऊ द्या, त्या संकटाला सामोरे जाण्यासाठी तुम्ही एकदा पंढरपूरची वारी अनुभवली पाहिजे. त्याच्यामुळं प्रत्येक संकटाचा सामना करायला तुम्हाला या वारीतनं शिकायला भेटेल.
बरं महाराज, आता वारकरी संप्रदाय म्हटलं की वारकरी संप्रदायामध्ये काही काही आत्ता रील्स बघतोय किंवा इतर गोष्टी आता वारीमधल्या ज्या व्हायरल होत आहेत त्या म्हणजे काही गोड गोड गळ्याचे गायक आज महाराष्ट्रभर अनेक व्हायरल होताना पाहायला मिळतं. एक छोटी चिमुकली कालपासून व्हायरल होते. तर वारकरी संप्रदायामध्ये येत असताना वारकरी शिक्षण आपण जेव्हा घेतो ते कधीपासून सुरुवात करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपला आवाज, आपला कंठ किंवा आपण एका चांगला कीर्तनकार, तरुण कीर्तनकार म्हणून जेव्हा आपण वयात येऊ त्यावेळेस आपण बाहेर पडू तिथून?
खरं तर सगळ्यात महत्त्वाचे संस्कार सुरू होतात ते म्हणजे गर्भसंस्कार. इथपासूनच संस्कार त्याच्यावर होत राहतात. अगदी इथं वयाला काही बंधन नाही. अगदी आपण जेवढ्या लहानपणापासून जेवढ्या लवकर सुरुवात करता येईल, अगदी ज्याला काही बोलता येत नाही असे सुद्धा त्या ठिकाणी लहान बालकं आपण भजनाला घेऊन कमीत कमी त्याच्या कानावर तरी पडतात, तिथपासून त्याच्यावर संस्कार सुरू होतात. त्याला चांगलं बोलायला यायला लागलं की त्या ठिकाणी आपण घरामध्ये त्या ठिकाणी ज्ञानोबरायांचं अष्टक असेल, पांडुरंगाचं अष्टक असेल, त्या ठिकाणी हे अष्टक त्या ठिकाणी बोलायला सुरुवात झाली की त्या ठिकाणी हे संस्कार आपण आईने त्या ठिकाणी मुलावरती केले पाहिजेत.
या ठिकाणी आपण भेटलो आहोत कारण संस्काराचं बीजारोपण घरातून होतं आणि ते संस्कार घरातूनच दिले पाहिजे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जेव्हा म्हणजे तुकाराम महाराज सांगतात की जर घरातली व्यक्ती जर शुद्ध संस्कार करणारी असतील तर त्याच्या पोटी संतती जी निर्माण होते तीसुद्धा एक समाजाला परिवर्तनाची दिशा देणारी असते. आणि वारकरी संप्रदाय नेहमीच संस्कृती जपत आलेला आहे. वारकरी संप्रदायामध्ये 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारा हा वारकरी संप्रदाय आहे. कुठेही इथे भेदाभेद नाही आहे. महिलांनासुद्धा मोठ्या आवडीनं या वारकरी संप्रदायामध्ये ज्यावेळेस लिहिण्या वाचण्याची बंदी होती त्यावेळेस महिलांना वारकरी संप्रदायानं सामावून घेतलं. कारण जनाबाई म्हणायच्या की डोईचा पदर आला खांद्यावरी भरल्या बाजारी जाईल मी. कारण त्या काळात डोईचा पदर माझ्या खांद्यावरती जरी आला तरी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला मी मागे हटणार नाही, हा संदेश वारकरी संप्रदायाने दिलेला आहे. आणि स्त्री पुरुष समानता खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाने आणलेली आहे. असंच भेटत राहूया. रामकृष्ण हरी. आपली वारी अभंगवारी.